पनवेलमधील आयरीस डोळ्यांचं हॉस्पिटल या हॉस्पिटलचा शुभारंभ येत्या 4 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक दुपारी 12 वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या शुभारंभाप्रसंगी आयरीस हॉस्पिटलच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन पनवेलकर वासियांसाठी करण्यात आले. हा शुभारंभ सोहळा पळस्पे फाटा, रिलायन्स स्मार्टच्या वर दुसरा मजला, सेंटर पॉईंट बिल्डिंग, पनवेल या ठिकाणी मोठ्या दिमाखदार पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. या मोफत नेत्र तपासणी शिबिराला जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयरीस हॉस्पिटलच्या डॉक्टर मानसी यांनी केले आहे. तसेच या आयरीस हॉस्पिटलच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या नागरिकांना संगणकीकृत नेत्र तपासणी, मोतीबिंदू काचबिंदू उपचार, विविध डोळ्यांच्या शस्त्रक्रिया तसेच चष्मे, कॉन्टॅक्ट लेन्स इत्यादी सुविधा माफक दरात देण्यात येतील. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मानसी आहे. मी MBBS आणि MS ऑफ्थॅल्मॉलॉजी केलं आहे. माझ्या हॉस्पिटलचं नाव आयरीस I hospital आहे. आपलं एक ब्रांच इथे आता न्यू पनवेलला पोदी नंबर 15 सेक्टर, पोदी नंबर 1 सेक्टर 15ला आहे. आणि आता एक नवीन ब्रांचची ओपनिंग आपण पळस्प्याला 4 फेब्रुवारी रविवारी 12 ते 5 असं आपण करतो आहे. त्या दिवशी आपण मोफत आपले जी डोळ्याची तपासणी आहे आणि काही मेडिकल टेस्ट जे असतात, म्हणजे ब्लड प्रेशर असेल, शुगर, ह्यांची तपासणी आपण मोफत करत आहोत. आणि त्याच रिलेटेड जर काही ब्लड टेस्ट असतील किंवा चष्म्याचं जे आपलं वाटप आहे ते आपण कमी दरात ज्या लोकांना, ज्यांना जास्त ह्याच्यात नाही होत त्यांना आपण देऊ शकतो. तर आपण त्या दिवशी जे पळस्पा, पनवेल ह्या आपल्या आसपासच्या गावात किंवा शहरात जे लोकं राहतात त्यांनी येऊन तिकडे त्या सगळ्या सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी तुमच्याकडे विनंती करते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.